नमस्कार मित्रांनो, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनल श्री नर्मदे समर्थमध्ये आपले सहर्ष सहर्ष स्वागत आहे. आपण आज पाहणार आहोत श्री क्षेत्र दत्त देवस्थान avdhumber. हा आष्टा पंढरपूर मार्गावर बसलेले देवस्थान आहे. इथं कृष्णाकाठी बसलेले हे श्री क्षेत्र दत्त देवस्थान avdhumber आहे. हा भिलवडी जवळ आहे. याला आष्टा मार्गे ही जाता येतो आणि सांगली मार्गेही जाता येतो. पुण्या मुंबईवरून येणाऱ्यांनी आष्टा मार्गे जाता येते. तर आपण आज पाहणार आहोत श्री दत्त मंदिर avdhumber. नरसिंह सरस्वतीचा जन्म कारंजा म्हणजेच वराडातला, परंतु कृष्णाकाठ हीच त्यांनी आपली कर्मभूमी बनवली. त्यांच्या वास्तव्याने, तपाने आणि लोकोद्धाराच्या कार्याने कृष्णाकाठी avdhumber आणि नरसोबाची वाडी ही दोन पवित्र क्षेत्रे निर्माण झाली आहेत. krishna नदीच्या ऐल तीरावर भिलवडी आहे व पैल तीरावर avdhumber हे क्षेत्र आहे. सांगलीकडून बसने थेट औदुंबरात पोहोचता येते व आष्टावरूनही औदुंबरला पोहोचता येते. तेथे राहण्या जेवण्याची व्यवस्था होऊ शकते. शिवाय गावात धर्मशाळाही आहे. श्री नरसिंह सरस्वती हे श्री दत्तात्रयांचे दुसरे अवतार समजले जातात. त्यांच्या तपाच्या तेजाने, शास्त्रपूत आचाराने आणि बुद्धीच्या प्रभावाने महाराष्ट्रात दत्त संप्रदाय सर्वत्र पस प्रसार पावला. त्यांचे हे कार्य इतके मोठे आहे की लोक त्यांनाच दत्त संप्रदायाचे प्रवर्तक मानतात. त्यांनी सन चौदाशे एक्केचाळीस मध्ये avdhumber येथे चतुर्मासात वास्तव्य केले. त्यामुळे avdhumber हे महाराष्ट्रात दत्तस्थान म्हणून विशेष प्रसिद्ध पावले. कृष्णाच्या पैल तीरावर अंकलखोप नावाचा एक गाव आहे आणि ऐल तीरावर भिलवडी जवळ भुवनेश्वरी देवीचे देवालय आहे. भुवनेश्वरी हे शक्तिपीठ असल्यामुळे या परिसरात तपस्वी जनाचा वावर नेहमी असे. श्री कृष्णेच्या तीरावर वृक्षांच्या दाटीमुळे आपोआपच एकांतमय तपोवन निर्माण झाले होते. या निसर्गसिद्ध तपोवनात औदुंबराचा दाट शीतल छायेत श्री नरसिंह सरस्वतीने एक चतुर्मास काळ घालविला आणि या स्थानाला चिरंतन पवित्र प्राप्त करून दिले. या पवित्र वातावरणात कृष्णेच्या पवित्र पात्रात स्नान करून आपणास श्री दत्त पादुकांचे दर्शन घ्यावयाचे आहे. हा स्नानाचा घाट प्रशस्त आहे.
तुझ्या जळाने मने आमुची तू धवळीत राही, कृतज्ञ भावे तुला वंदितो श्री कृष्णा माई. अशी कृष्णा माईची मनोमन प्रार्थना करून आणि सुचिरभूत होऊन दत्त दर्शनाला जावयाचे. घाटावरून सरळ पादुकापर्यंत जाता येते. हा घाट येथील ब्रह्मानंद स्वामीचे शिष्य सहजानंद स्वामी यांनी dattabhaktaकडून आर्थिक सहाय्य गोळा करून विसाव्या शतकाच्या प्रारंभी बांधविला आहे. दत्तचरणाचे दर्शन घेऊन आपण प्रदक्षिणा करू लागला की बाजूच्या ओवाऱ्यातून dattabhakt गुरुचरित्राचे पारायण करीत असताना दिसतील. दत्त संप्रदायात कठोर तपाचरणाला फार महत्त्व आहे. अत्यंत काटेकोरपणाने आचार धर्माचे पालन करणाऱ्याला दत्त साक्षात्कार सुलभ होतो अशी संप्रदायिकांची श्रद्धा आहे. गोरक्षनाथ, चांगदेवा राऊळ, जनार्दन स्वामी, एकनाथ, दासोपंत, निरंजन रघुनाथ इत्यादी थोर dattabhakतांची नावे आठवतात. त्यांच्या निग्रही तपाचरणाचा इतिहास आपणाला नतमस्तक बनवितो. या ठिकाणी स्वतः नरसिंह सरस्वती चार महिने एकांताचा आनंद लुटीत राहिले होते. त्या ठिकाणी त्यांच्या चरित्राचे आणि उपदेशाचे चिंतन करीत राहण्यात औचित्य आहे. त्यामुळे आपोआपच तपाला अनुकूल मानसिक बैठक लाभते. मंदिराच्या परिसरात avdhumber वृक्षाची घनदाट छाया आहे. आकाशात सूर्य तळपत असताना जमिनीवर छाया प्रकाशाची जाळीदार रांगोळी तरफडत राहते. या औदुंबराच्या छायेतून मंदिर प्रदक्षिणा करून वरच्या आजोबा वडाखालच्या वाटेने गेले की ब्रह्मानंद स्वामीचा मठ लागतो. हे सत्पुरुष हे सत्पुरुष अठराशे सव्वीसच्या सुमारास गिरनारहून avdhumber क्षेत्री आले आणि इथेच एक मठी उभारून त्यांनी तपश्चर्या केली.
पारायण करू शकता करू शकता.
या शांत, प्रसन्न आणि पवित्र वातावरणात त्यांच्या तपाला सिद्धीचे यश प्राप्त झाले आणि अखेर इथेच त्यांनी समाधी घेतली. त्यांच्याबरोबर मेरूशास्त्री नावाचे एक विद्वान गृहस्थ होते.
हे पहा.
त्यांनी ब्रह्मानंदाच्या सहाय्याने हठयोग प्रदीपिका या योगशास्त्रावरील प्रसिद्ध संस्कृत ग्रंथावर ज्योत्स्ना नावाची टीका लिहिली. ब्रह्मानंदांचे शिष्य सहजानंद स्वामी यांनी भक्त भाविकाकडून वर्गणी गोळा करून औदुंबराचा प्रशस्त घाट बांधण्याचे सत्कार्य केले. या ब्रह्मानंद मठातच श्री वासुदेवानंद सरस्वती दत्त संप्रदायातील एक अवाचीन सत्पुरुष यांनी आपल्या जीवन साधनेची पहिली पावले टाकली होती. पुढे या मठात श्री नारायण नंदतीर्थ या नावाचे एक सत्पुरुष राहत असत. avdhumber क्षेत्री चैत्रात कृष्णामाई उत्सव, shripad shrivallabh उत्सव, श्री नरसिंह सरस्वती जन्मोत्सव, दत्त जयंती असे उत्सव साजरे केले जातात. या अत्यंत रमणीय दत्त क्षेत्राला आपण अवश्य भेट द्यावी. कसे पोहोचाल? विमानाने पुणे आंतरराष्ट्रीय विमानतळ दोनशे पन्नास किलोमीटर अंतरावर आहे. आता सध्या कोल्हापूर विमानतळावरूनही इथं येता येतो, चाळीस किलोमीटर अंतरावर आहे. रेल्वेने सांगली आणि मिरज जंक्शन रेल्वे स्थानक साठ ते पासष्ट किलोमीटर अंदाजे आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या बस स्थानकमधून नियमित राज्य परिवहन बस उपलब्ध आहेत. इथून ईश्वरपूरवरून, आष्टावरून आणि सांगलीवरूनही आपल्याला बस उपलब्ध आहे.
हे बघ.
हा क्षेत्र आष्टा पंढरपूर मार्गावर आहे. आपल्याला सोयीस्कर आपण स्वतः गाडी घेऊन येत असाल तर पुण्या आणि मुंबईवरून येणाऱ्यांनी आष्टा मार्गे avdhumber क्षेत्री येता येते. या आपण आता थोडं प्रार्थना करूया देवाला. देवाचे प्रसन्नपणे जे जे घडे बोलणे ते ते अत्यंत श्लाघ्यवाणी या नाव प्रसादिक.
दिगंबरा दिगंबरा shripad दिगंबरा दिगंबर भक्तीपासून सावधान.
त्यांचे भक्तीचे कौतुक तया नाव प्रसादिक. सहज बोलता विवेक प्रकट होय.
दिगंबरा दिगंबरा shripad वल्लभ दिगंबर दिगंबरा दिगंबर.
जन्मता जायते अज्ञान संस्कारी ज्ञान उच्यते. श्रवण मनन निजध्यास या त्रिवेणी संगमावर नित्य स्नान घडवायला हवे.
श्री क्षेत्र avdhumber दत्त देवस्थान avdhumber.
श्रवणे होय उत्तम गती, श्रवणे आतुडे शांती, श्रवणे पाविजे निवृत्ती अचळ पद. श्रवणे आतुडे भक्ती, श्रवणे उद्भवे विरक्ती, श्रवणे तुटे आसक्ती विषयांची. श्रवणे घडे चित्तशुद्धी, श्रवणे होय दृढबुद्धी, श्रवणे तुटे उपाधी अभिमानाची. जिथे नाही श्रवण स्वार्थ तिथे कैसा हा परमार्थ. मागे केले तितके व्यर्थ श्रवणे विन होय. महद भाग्य हाताशी आले परंतु भोगू नाही जाणितिले.
बहुत जन्माचा शेवट, नरदेह सापडे अवचट, जिथे वर्तावे चौखट नीती न्याये. आयुष्य हेची रत्नपेटी, त्या माझी भजन रत्ने गोमटी, ईश्वरी अपूर्णिया लुटी आनंदाची करावी. अनंत जन्मीचे पुण्य जोडे, करीच परमार्थ घडे, मुख्य परमात्मा आतुडे अनुभवासी. भल्याने परमार्थी भरावे, शरीर सार्थक करावे, पूर्वजास उदरावे हरिभक्ती करून. अज्ञान मूलहरणम वसुदेव कुटुंबकम. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरणे त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो, कलंक मातीचा जडो, विषय स्वार्था नावडो. ऐश्वर्य संपन्न, नीती संपन्न व चारित्र्य संपन्न होण्यासाठी चला करूया प्रार्थना. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री सद्गुरुभ्यो नमः. जय जय रघुवीर समर्थ. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधि साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि.
अशा प्रकाराने पाऊस सुरू झालेला आहे.
कासाय वस्त्रं करदण्डधारिणं कमण्डलु पद्मकरेण शङ्खं चक्रं गदाभूषितभूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. ध्यानमूलं सद्गुरुमूर्ति पूजामूलं सद्गुरुपदं मंत्रमूलं सद्गुरुवाक्य मोक्षमूलं सद्गुरुकृपा. अज्ञानमूलहरणं जन्मकर्म निवारणं ज्ञान वैराग्य सिद्धार्थ सद्गुरु पादोदक पिबेत. कृते जनार्दनो त्रेतायां रघुनंदना द्वापरे रामकृष्णाच कलो shripad shrivallabh.
ब्रह्मचारी महायोगी परमपूज्य ब्रह्मानंद स्वामी महाराज.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि संप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्यासु सर्व.
हे पहा, हे आलेलो आहे आणि आता avdhumber
या कुंदे तुषार हरधवला, या शुभ्रवस्त्रवता, या वीणावर दंडमंडित करा, या श्वेत पद्मासना, या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिभिः देवे सदा वंदिता.
हे avdhut स्पेशल भेळ. हे आहे तुम्ही द्वार आहे.
समापातु सरस्वती भगवती निशे जाड्यापा. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरणे त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
उत्कृष्ट प्रकारची चविष्ट अशी औदुंबरची भेळ.
मनोजवं मारुतुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं श्रीरामदूतं
दुकान नाव काय आपलं?
avdhut चिंतन औदुंबरवाडीची भेळ हा बघा किती चविष्ट आणि किती मस्त खातात. हाय, कसं वाटली भेळ?
छान, एकदम छान.
छान आहे, एकदम मस्त वाटली.
खूप छान आहे.
हम्म, अवश्य या. आणि भेळ काय काय, पाणीपुरी.
जैन भेळ.
हम्म हम्म चटकदार पाणीपुरी. तोंडाला पाणी सुटलंय ना, बघा तयार झाल्यावर.
खूप खूप धन्यवाद मित्रांनो. श्री नर्मदे समर्थ चॅनलवर आपलं खूप खूप धन्यवाद. असंच प्रेम ठेवा, सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओत. नर्मदे हर नर्मदे. ख्याल ठेवा आपलं आणि आपणांचं.
हे तयार झाले आहे काय?
श्री gurudev दत्त.
दहीपुरी,
श्री gurudev दत्त.
श्री सिद्धिविनायक स्पेशल भेळची दहीपुरी.